मित्रांनो, मराठीतील प्रसिद्ध TV अभिनेत्री प्रिया मराठे हिचं नुकतंच निधन झालं आहे. तिने वयाच्या केवळ 38व्या वर्षीच मुंबईमधील मीरा रोड परिसरातील तिच्या राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. 2.5 वर्षापासूनची तिची कर्करोगाशी झुंज शेवटी उपचार घेऊन सुद्धा अपयशीच ठरली. तिच्या जाण्यानंतर सिनेसृष्टीवर एकच दुःख व्यक्त केलं गेलं होतं. आता सगळ्यांच्याच मनात एकच प्रश्न पडून राहिला आहे की शेवटी प्रिया मराठेचं कर्करोगाने निधन का झालं? त्यामागे अशी काय कारणं असावीत ज्यामुळे प्रिया कमी वयातच सगळ्यांना सोडून गेली? प्रियाने खूप अल्पावधीतच सगळ्यांना अलविदा केलं. 15 कोटींची संपत्ती असणारी प्रिया, 3 लाख रुपये महिन्याला इन्कम असणारी प्रिया शेवटी कर्करोगामुळे अपयशी का झाली, तेच आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आधी कॅन्सर फक्त वयस्कर लोकांनाच होत असे, पण आता कॅन्सर हा आजार अगदी कॉमन झालेला आहे. कोणत्याही वयोगटात कॅन्सर पाहायला मिळतो. अगदी कमी वयात, साधारणतः तरुण वयात कॅन्सरचं प्रमाण जास्त आढळून येते. WHO म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननुसार कॅन्सरची अनेक कारणे आहेत, ज्या कारणांमुळे आणि प्रियाने आपल्या आयुष्यात केलेल्या चुकांमुळे तिचं अल्पावधीतच निधन झालं. अशा कोणत्या चुका आहेत ज्या प्रियाने तिच्या आयुष्यात केल्या आणि अर्ध्यातच ती सगळ्यांना सोडून निघून गेली? चूक नंबर 1 आहे प्लास्टिकचा अतिवापर. प्लास्टिक आपल्या आरोग्यासाठी आणि शरीरासाठी अतिशय हानिकारक आहे. प्लास्टिक हे खाद्यपदार्थांमध्ये किंवा पेयांमध्ये अगदी सूक्ष्म प्रमाणात विरघळतं आणि अशा प्लास्टिकच्या भांड्यांमधून आपण अन्नपदार्थ खाल्लं तर तेच प्लास्टिक आपल्या रक्तामध्ये मिसळतं आणि अधिक काळ प्लास्टिक जर आपल्या रक्तात राहिलं तर कॅन्सरसारखा असाध्य आजार देखील निर्माण होतो. जेवढेही सेलिब्रिटी असतात त्यांची लाईफस्टाईल खूप जास्त धावपळीची आणि धकाधकीची असते. यामुळे ते आपल्या आरोग्याकडे लक्ष देण्यामध्ये कुठेतरी कमी पडतात. त्यांचं खाण्यापिण्याकडे लक्ष राहत नाही, म्हणून ते घरचे पदार्थ कमी खातात आणि बाहेरचं अन्न किंवा पेय जास्त प्रमाणात घेतात, ज्यामुळे त्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी होत जाते आणि परिणामी कॅन्सरसारखा दुर्धर आजार होऊ शकतो. कॅन्सर होण्याचं दुसरं कारण आहे अनहेल्दी लाईफस्टाईल. बिघडलेल्या जीवनशैलीमुळे कर्करोगाचे प्रमाण वाढलेले आहे. सेलिब्रिटी असो किंवा कोणतेही बिझनेसमॅन असो, यांचं रुटीन हे खूप जास्त हेक्टिक असतं. यामुळे त्यांचं खाणं पिणं, झोपणं या गोष्टी बिघडलेल्या असतात. त्यांच्या झोपण्याच्या वेळा निश्चित नसतात. रात्रीच्या 12-1 वाजता झोपणं आणि सकाळी 9-10 वाजता उठणं किंवा रात्री उशिरा झोपूनसुद्धा सकाळी खूप लवकर उठणं, यामुळं त्यांची झोप पूर्ण होत नाही आणि लाईफस्टाईल खराब होते. लाईफस्टाईल बिघडल्यामुळे शरीरात वेगवेगळ्या प्रकारचे आजार निर्माण होतात. त्यामध्येच कॅन्सर देखील एक दुर्धर आजार आहे.
फार थोडी लोकं असतात जे खूप जास्त हेल्थ कॉन्शियस असतात. बाकी इतर लोक आरोग्याकडे फारसं लक्ष देत नाहीत. म्हणून आपल्या लाईफस्टाईलमध्ये थोडी तरी सुधारणा केली पाहिजे. इतर गोष्टींप्रमाणेच आपल्या हेल्थला देखील तितकंच महत्त्व दिलं गेलं पाहिजे. तिसरं कारण आहे अतिप्रमाणात ताणतणाव. कामाच्या बिझी लाईफस्टाईलमुळे अशा लोकांना खूप ताणतणाव येतो. त्यामध्ये काही फॅमिली प्रॉब्लेम्स असतात किंवा कामाचा प्रेशर असतो. अतिप्रमाणात ताणतणाव घेतल्यामुळे शरीरातल्या पेशी अनियंत्रित होतात, त्या व्यवस्थितपणे कार्य करत नाहीत. शरीरातले पेशींचं फंक्शन बिघडलं, पेशींचं काम बिघडलं तर त्यांची वाढ ही चुकीच्या पद्धतीने होऊ लागते, म्हणजे त्या चुकीच्या पद्धतीने वाढू लागतात आणि तिथूनच सुरुवात होते कॅन्सरची. कर्करोग होण्याचं चौथं कारण आहे बाहेरचं जास्त प्रमाणात खाणं. आजकाल धावपळीमुळे घरी जेवण बनवणं आणि खाणं एवढा वेळ कोणाकडेच नसतो. त्यामुळे बाहेर पैसे देऊन कोणताही पदार्थ अगदी मिनिटांमध्ये आपल्याला मिळतो. अशा वेळेस बाहेरचं अतिप्रमाणात खाल्लं जातं. त्यातल्या त्यात ज्यांचं शेड्यूल खूप जास्त बिझी असतं किंवा ज्यांना फॅमिलीसाठी, घरासाठी वेळ देता येत नाही, अशा वेळेत बाहेरचं जास्त प्रमाणात खाल्लं जातं. त्यातून देखील कॅन्सरसारखा आजार होऊ शकतो. कारण बाहेरच्या खाद्यपदार्थांमध्ये वेगवेगळे केमिकल्स, आर्टिफिशियल कलर आणि प्रिझर्वेटिव्ह तसेच मोठ्या प्रमाणात टेस्टिंग पावडर वापरली जाते. हे जर आपण नियमितपणे खात राहिलो तर यामुळे शरीरात फक्त कॅन्सरच नाही तर इतरही गंभीर आजार होऊ शकतात. म्हणून बाहेरच्या खाद्यपदार्थांचं सेवन करू नका आणि घरी देखील जेवण बनवताना किंवा कोणतेही पदार्थ बनवताना आर्टिफिशियल कलर, सॉसेस, प्रिझर्वेटिव्ह यांचा वापर कमी करा. साधं घरगुती नैसर्गिक अन्न घ्या. यामुळे शरीर निरोगी राहतं आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील चांगली राहते. जर तुमच्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती चांगली असेल तर तुम्ही कोणत्याही आजारावर मात करू शकता. पण जर प्रतिकारशक्ती कमी झाली तर माणूस साध्या थंडी तापला सुद्धा प्रतिकार करू शकत नाही. कॅन्सर होण्याचं पुढचं सर्वात मोठं कारण आहे अतिप्रमाणात केमिकल प्रोडक्टचा वापर करणे. जर तुम्ही जास्त प्रमाणात केमिकलचे प्रोडक्ट वापरत गेलात, ते देखील खराब क्वालिटीचे प्रोडक्ट असतील किंवा लो क्वालिटीचे प्रोडक्ट असतील तर त्या प्रोडक्टमधले केमिकल हळूहळू आपल्या स्किनमध्ये जातात आणि दीर्घकाळ केमिकलच्या वापरामुळे शरीरात कॅन्सरची निर्मिती होऊ शकते. जर तुम्हाला मेकअप करायचाच असेल तर ब्रँडेड प्रोडक्ट वापरावे, जेणेकरून केमिकलचा प्रभाव शरीरावर कमी प्रमाणात होईल किंवा आवश्यक तेव्हाच मेकअप करा, रोजच मेकअप करू नका. सेलिब्रिटींचं आयुष्य जेवढं दिसतं तेवढं सोपं नसतं. त्यांना 24 तास मेकअपमध्येच राहावं लागतं. कितीही म्हटलं तरी नैसर्गिक प्रोडक्ट मिळत नाही, थोडेफार तरी केमिकल त्या प्रोडक्टमध्ये असतातच. यांचा वापर देखील शरीरासाठी अतिशय घातक आहे.
कॅन्सरसारखा दुर्धर आजार प्रिया मराठेला घेऊन गेला. बरेच जण व्हिडिओ पाहिल्यानंतर म्हणत असतील, आजपर्यंत कोणत्याही डॉक्टरांनी कॅन्सरचं निदान केलेलं नाही किंवा कॅन्सर कशामुळे होतो हे सांगितलेलं नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या आयुष्यातल्या चुकीच्या गोष्टी हेच आपल्या शरीरात निर्माण होणाऱ्या प्रत्येक आजाराचं कारण असतं. फक्त जो व्यक्ती व्यसन करतो तोच कॅन्सरला बळी पडतो असं नाही. कळत नकळतपणे आपण काही ना काही चुका करतच असतो. सध्या अगदी जन्माला आलेलं बाळ जेव्हा पहिला घास खायला लागतं त्यावेळेसपासूनच आपण त्याला मॅगी, पिझ्झा, बर्गर, पाव, बिस्किट असे अनहेल्दी आणि मैद्याचे पदार्थ द्यायला लागतो. मला सांगा, लहान बाळाची प्रतिकारशक्ती किती कमी असते आणि त्याला आपण जर काही पोषण दिलं नाही तर त्याची प्रतिकारशक्ती वाढेल तरी कशी? आधीची लोकं खूप आयुष्य जगायची आणि असे आजार देखील त्यांना कमी प्रमाणात व्हायचे. कारण आज जेवढं जग मॉडर्न झालेलं आहे तेवढं पूर्वीच्या काळी मॉडर्न नव्हतं. पूर्वी घरचं साधं आणि स्वच्छ अन्न खाल्लं जायचं. आज तुम्ही लहान लहान बाळांना असे घाणेरडे पदार्थ खायला दिले तर निश्चितपणे आपल्या पुढची येणारी पिढी अजून यापेक्षा कमी वयात आजारांना बळी पडेल हे निश्चित आहे. म्हणून कमीत कमी पैसा कमवा, पैशाच्या नादात आपलं आणि आपल्या परिवाराचं आरोग्य खराब करू नका. आपल्याला प्रिया मराठे ही सेलिब्रिटी खूप आवडत असेल किंवा तिचा अभिनय देखील अनेकांना आवडत असेल, तिचा स्वभावसुद्धा आवडत असेल, पण आपल्याला थोडीच माहीत आहे की जेवढी ती अभिनय उत्तम प्रकारे करत होती तेवढं ती तिचं आयुष्य देखील उत्तम जगत होती का नाही. काही छोट्या मोठ्या चुका तिने केल्याच असतील तेव्हाच तिला या आजाराशी झुंज द्यावी लागली. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, जॉब करून पैसा कमवून संपत्ती जमवून ठेवण्याच्या नादात पडू नका. उद्या उठून तुमच्या मुलाला काही झालं तर तुम्ही त्या संपत्तीला डोक्यावर घेऊन फिरणार नाही. कमी पैसा कमवा, त्यांना आरोग्याचे धडे द्या, लहानपणापासूनच त्यांना चांगले पदार्थ खायची सवय लावा आणि तुम्ही देखील तुमचं आरोग्य जपा. गेल्या काही काळामध्ये सिनेसृष्टीमधून अनेक धक्कादायक घटना घडल्या. अतिशय कमी वयात अनेक कलाकारांनी आयुष्यातून एक्झिट घेतली. कोणी हार्ट अटॅकने गेलं तर कोणी कर्करोगाने. आता यापुढे तरी सगळ्यांनी आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. पैसा जेवढा महत्त्वाचा आहे तेवढं आरोग्य देखील महत्त्वाचं आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. पैशांच्या मागे धावताना आपण स्वतःला विसरत चाललो आहे, ही मोठी शोकांतिका आहे. आज प्रिया मराठे कोटींची संपत्ती मागे ठेवून गेली आहे. सगळे सेलिब्रिटी एकसारखे असतात असं माझं म्हणायचा अर्थ नाही. अक्षय कुमार सारखे देखील काही सेलिब्रिटी आहेत जे खूप जास्त हेल्थ कॉन्शियस आहेत. जेवढं ते आपल्या करिअरला महत्त्व देतात तेवढंच महत्त्व ते आपल्या आरोग्याला देखील देतात. खाणं पिणं, दररोजचा व्यायाम याचं काटेकोरपणे नियम पाळतात. त्यामुळे या वयात देखील ते निरोगी आणि फिट आहेत. सगळ्यांनी अशा कलाकारांचा आदर्श घेतला पाहिजे. प्रिया मराठे गेल्याने सिनेसृष्टीमध्ये खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. कारण आधी सुशांत सिंग आणि आता प्रिया. कारण एक हुन्नरी कलाकार आपण सगळ्यांनी गमावला आहे. प्रिया मराठेला आपल्या सगळ्यांकडून भावपूर्ण श्रद्धांजली.